उत्तर पूर्व Mumbai मतदारसंघातून म्हणजेच ईशान्य Mumbai मतदारसंघातून अखेर Kirit Somaiya पत्ता कापण्यात आलाय. महापालिकेतील भाजपाचे गटनेते मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेमुळे सोमय्या यांना शिवसेनेतून प्रचंड विरोध होता. अखेर या विरोधापुढे भाजपा नेतृत्व झुकलंय आणि उत्तर पूर्व Mumbai मध्ये विद्यमान खासदाराला तिकीट नाकारण्याची वेळ आली. दरम्यान Kirit Somaiya यांचा मुद्दा केवळ शिवसेनेच्या चष्म्यातून पाहू नका असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झी चोवीस तासला दिलेल्या मुलाखतीत केलं होतं. शिवसेनेच्या दबावापुढे भाजपाचं नमतं आहे. अनेक दिवसापासून उमेदवारी जाहीर होत नव्हती. अखेर उत्तर पूर्व Mumbai चा उमेदवार ठरलाय. उत्तर पूर्व Mumbai त मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसेनेच्या दबावापुढे भाजपा नेतृत्व नमलेलं आहे. Mumbai महानगरपालिकेतील भाजपाचे गटनेते आहेत मनोज कोटक. उत्तर पूर्व Mumbai म्हणजेच ईशान्य Mumbai मतदारसंघातून त्यांचं नाव जाहीर झालंय. आणि थोड्याच वेळापूर्वी झी चोवीस तासला विशेष मुलाखत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. त्यांनी काय म्हटलं होतं उमेदवारीवरून सोमय्या यांच्या, ते आपण पाहूया.
असं बोलण्यातून Kirit Somaiya यांचा प्रश्न सुटण्याची काही शक्यता आहे का?
नाही, Kirit Somaiya प्रश्न केवळ शिवसेनेमध्ये अडला आहे हे योग्य नाही आहे.
बर.
त्याची काही कारणं आहेत. Kirit Somaiya एक आमचे जुने नेते आहेत, एक इफेक्टिव्ह अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. अनेक वर्षापासून ते निवडणुका लढवत आहेत, खासदार देखील राहिले आहेत, हारले देखील आहेत आणि त्यामुळे तिथली जी सगळी आत्ताची परिस्थिती आहे या परिस्थितीनुरूप आमचं केंद्रीय नेतृत्व त्याच्यावर निर्णय घेणार आहे. त्याला केवळ शिवसेनेच्या चष्म्यातनं पाहणं योग्य होणार नाही असं माझं मत आहे.
आणि आपण याच संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी देव रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, Kirit Somaiya पत्ता कापलेला आहे, शिवसेनेचा दबाव होताच, मात्र भाजपा नेत्यांकडून मनधरणी होत होती. कुठेतरी भाजपाच्या अंतर्गत सुद्धा विरोध होत होता का सोमय्यांना?
बिलकुल भाजपच्या अंतर्गतच विरोध होता. भाजपचे ज्येष्ठ नेते, मी असं म्हणेन की भाजपचे सर्वोच्च नेते हे सुद्धा Kirit Somaiya यांच्यावर नाराज होते. Kirit Somaiya यांचं काही वर्तन जे होतं ते नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर अमित शहा आणि इतर नेत्यांना सुद्धा आवडलेलं नव्हतं. आपल्याला माहिती आहे की जेव्हा सरकार आलं होतं दोन हजार चौदाच्या नंतर तेव्हा महागाईचा मुद्दा आला होता, परंतु Kirit Somaiya यांच्या घरातूनच महागाईवर सरकारवर टीका करण्यात आली होती. हा एक मुद्दा आहे. दुसरे अनेक मुद्दे आहेत की ज्या ज्या वेळेस Kirit Somaiya यांना समजवण्याचा प्रयत्न केला होता त्या त्यावेळेस नेमकं उलटं घडलेलं आहे. त्यामुळं Kirit Somaiya यांनी दोघांनाही नाराज केलं, भाजप नेतृत्वाला पण आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की शिवसेनेला पण, आणि त्यामुळंच Kirit Somaiya या वेळेस नको अशी भूमिका दोघांनीही घेतली होती. खरं तर शिवसेनेला समजवणं अवघड नव्हतं, परंतु कुठेतरी भाजपच्याच ज्येष्ठ नेत्यांची इच्छा नव्हती Kirit Somaiya यांनी लढवावं आणि म्हणूनच ही उमेदवारी जी आहे ती उमेदवारी मनोज कोटक यांना देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की Kirit Somaiya को कोणती भूमिका घेतात आणि ते लढवायची इच्छा व्यक्त करतात का, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की मनोज कोटक यांना स्थानिक भाजपचे कार्यकर्ते पाठिंबा देणार का, सपोर्ट करणार का, आणि त्यावरच आता पुढचं राजकारण घडणार आहे. परंतु लाल कंदील दाखवलेले Kirit Somaiya यांना आणि आज दुपारी जी मुलाखत घेण्यात आली होती आपले मुख्य संपादक विजय कोळेकर यांनी, त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट संकेत दिले होते आणि स्पष्टपणे सांगितलं होतं की केवळ शिवसेनेच्या चष्म्यातून नाराजी नाही तर केंद्रीय नेतृत्व यामध्ये लक्ष घालतंय आणि केंद्रीय नेतृत्वच याच्यावर निर्णय घेणार आहे.
हम्म. हम्म.
याचा अर्थ त्यांनी स्पष्टपणे सांगितला होता की माझ्याकडून काही मुद्दा नाही, शिवसेनेकडून काही मुद्दा नाही, मुद्दा आहे केंद्रीय नेतृत्वाचा आणि म्हणून हा चेंडू जो आहे तो केंद्रीय नेतृत्वाच्या कोर्टामध्ये.
नक्कीच रामराजे. आणि आता मनोज कोटक आपली निवड सार्थ ठरवतात का आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय पाटील यांना कशी लढत देतात, कशी त्यांना त्यांचा सामना करतात ते बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.